रडायला लागल्या, तिला काय झालं काय माहित नाही, अचानक रडायला लागले. मी म्हणलं रड, काय करायचं ते कर.
काय झाले? उठ उठ, 5:30 वाजले, उठ.
5:30 वाजले बघ. साडे
3, 4, 5. दही दही अरे तू तू म्हणा.
मला विहानचं दही लय लय ऐकू येत नाही. दही दही आवडतेस तू मला. So hello guys, welcome, good morning and कसं आहे तर आत्ता वाजलं 6 आणि 6 वाजता मी आज रेडी झालो. 6 वाजता रेडी झाले, पण आत्ता वाजलं 7. तर इकडं अनन्याचं पण सुरू आहे चपात्या करायचं. हे भिजू घातलेलं बदाम, तर त्याच्या आधी पहिला बदाम खातो आणि यात थोडं मनुकं पण ठेवले खायसाठी. तो बदाम आणि मनुकं पहिला चहाच्या आधी आपल्या पोटात काहीतरी दुसरं गेलं पाहिजे, तर ड्रायफ्रूट गेल्याला बरं असते म्हणून हे खातोय मी. अशीच चपाती करत जाऊ फास्ट. आता पाणी ठेवले, पाणी जरा झाडात देऊया म्हणलं सकाळ सकाळी. इकडे साईडला पाईप येत नाही, इथपर्यंत झाल्या, इथून डायरेक्ट चालले शेवटपर्यंत पाणी. इकडे साईड पाणीच दिलं नाही 2-3 दिवस झालं. सिया चालले स्कूलला. आणि
ॲलन एवढं शहाणं आहे. मी इथनं पुसत, तिथलं पुसत होती, तिथनं उठलं, तिथं बसलं आणि आता इथलं पुसायला आली, इथं बसून तर तिकडं गेलं.
म्हणजे त्याला पण कळते की तू पुसायला उठायस काय. हो की त्याच्यावर पण दहशत. हो हा, क्या बात है. चलो दूधवा पियेंगे, चपाती खाएंगे, चाप चाप के चपाती खाएंगे, घूमेंगे बिल्ली पटाते हुए. हाँ, बिल्ली पटाते हुए घूमेंगे, है ना, घर में नहीं बैठेंगे, खाएंगे और घूमेंगे. क्या रे, काय करतंय बाळ?
दिला का दूध त्याला?
मस्तपैकी जेवा म्हणते पप्पा, मस्तपैकी जेवा म्हणतात. आज मटण आहे ना, त्यामुळे मस्तपैकी जेवा. चहा उद्या मी हे विहानची तयारी सुरू आहे जेवायची. आणि हे काय चहा बनवला काय?
नाही, दूध देते.
चायपत्ती पण टाकलं ते मग काय इलायची पावडर काय?
नाही नाही, इलायची पावडर.
बरं गाईज, आता जेवतो मी पण, नाश्ता केला नव्हता सकाळी, चहा प्यायला नव्हता मी. मिलना बातें करना अच्छा है, हम तो पागल हो जाए, ऐसा लगता है ओ तेरे प्यार में. ए हे नको आहे, अजिबात नको आहे, ठेव ठेव. नाही नाही नाही, ताट नाही तसा. हा.
काय केलं असेल? त्याच्यातलं काढलं, राहू दे ते कामाचं. हे माझी सगळं गाडी आहे बघा. पैसे का?
आणि इथं थंडीचा कहर केला लहर म्हणून ब्लँकेट घेऊन झोपले मम्मी. हा, जेव्हा आम्ही फार्म हाऊसवर गेलतो तेव्हा फार्म हाऊसवर थंडी वाजल्या तसं मम्मीला परत व्हायला, त्यामुळे मम्मी इथं सकाळ सकाळी आता म्हणते झोपले, आराम करायला कर. थंडी आहे म्हणून ह्यो पण टकोचं पिकोच बांधून चाललाय. काय पाहिजे रे? आणि आणि सिया पण इथं बसल्या गाईस. सिया काय खायलास तू? काय बनवलं?
दोघं जण.
पराठा. तर सिया पराठा खायला लागल्या. पसारा इथं असा दिवसभर चालू राहणार पसारा. काढलं तरी आम्ही परत ते खेळणार, त्यामुळे आम्ही काढत नाही, हे असंच ठेवतोय यांनी खेळायला. रडायला लागल्या, तिला काय झालं काय माहित नाही, अचानक रडायला लागले. मी म्हणलं रड, काय करायचं ते कर, रडू दे. काय गेलं? अरे रडायला लागले की म्हणते. अरे देवा, मोंती रडायला लागल्या. अरे इकडे की थांब, तुला काय तर आणायला गेले. अरे रडायला काय झालं विचार विचार की तुझा आता कंटाळले. ए कंटाळले ते आता तुझ्या असले आहे ना. काय झालं विचार?
काय झाले? उठ उठ, 5:30 वाजले, उठ.
5:30 वाजले, 5:30.
अरे.
नाचा धंदड ततड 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 तगडक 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 चालत चालत तिकडे जात जात ए तिकडे हा तगडक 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 तिकंडी आहे. ए तिकडे इकडे मोहन तिकडे जा आता, मोहन तिकडे जा. हा तगडक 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 कसा घोडा करते माझी. ए विहान, तत्याला तू द्या ते ताल दितलू दुत्ता दाला तंताल तुलू. विहान, तत्याला उद्या ते ताल दितलू नुत्ता दाला तंताल तुलू.
आपल्या घरात सगळ्यात आगाऊ कोण आहे माहित आहे? विहान.
थांब जा.
घे.
नाही नाही.
गाणं तर म्हण.
लई लई
लय लय आवडतेस तू मला, मला.
आता इकडे जा. आता तू इकडे, आता तू इकडे, आता तू इकडे. चल, 1 2 3.
असं.
1 2 3 स्टार्ट.
लय लय आवडतेस तू मला.
लई लई आवडते मला. लई लई अरे तू तू म्हणा. 3 4 5. लई लई अरे तू तू म्हणा.
मला विहानचं दही लय लय ऐकू येत नाही.
दही दही.
दही दही आवडतेस तू मला. आजचा दिवस आणि आजचा ब्लॉग तुम्ही बघितला तर असा होता आजचा दिवस आणि आजचा ब्लॉग. सो आज जरा ब्लॉग कमीच करायला मिळाला, वेळ नाही मिळाला, थोडं कामात होतं आणि दुपारी शूट करत होतो आम्ही, त्याचा आम्हाला शूट करता आलं नाही. सो आम्ही शूटमध्येच लागलो, आवरलं, त्यानंतर आराम केला थोडा, मग नंतर आणि लागलो कामाला. गाईज आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवड असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, काळजी घ्या.